ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
शक्तिपीठ महामार्ग रद्द करण्याची सरकारला सुबुद्धी दे, करवीर निवासिनी श्री अंबाबाईला साकडं. शक्तिपीठ महामार्ग रद्द करण्याची सरकारला सुबुद्धी दे असे साकडे करवीर निवासिनी श्री अंबाबाईला घालण्यात आलं. शक्तिपीठ महामार्गाच्या समर्थनार्थ आज शुक्रवारी मुंबईत बैठक होत आहे, तर दुसरीकडे इंडिया आघाडी त्याचबरोबर शक्तिपीठ विरोधी कृती समितीनं मात्र हा महामार्ग म्हणजे शेतकऱ्याला देशोधडीला लावणार असून हा महामार्ग रद्द करण्याची सरकारला सुबुद्धी देण्याचं साकडे अंबाबाईला घातलं आहे.
शक्तिपीठ महामार्ग रद्द करण्यासाठी पांडुरंगाला साकडे घातल्यानंतर आता करवीर निवासिनी श्री अंबाबाईला साकडे घालण्यात आले. एकीकडे शक्तिपीठ महामार्गाला कोल्हापूर जिल्ह्यातून तीव्र विरोध होत असताना दुसरीकडे मात्र शक्तिपीठ महामार्गाच्या समर्थनार्थ मुंबईत आज गुरुवारी बैठक होत आहे. या बैठकीत शक्तिपीठ महामार्गाच्या समर्थनार्थ असणाऱ्या लोकप्रतिनिधींना आणि सरकारला सुबुद्धी द्यावी आणि शक्तिपीठ महामार्ग रद्द व्हावा या मागणीसाठी आज साडेतीन शक्तिपीठांपैकी एक पीठ असणाऱ्या करवीर निवासिनी श्री अंबाबाईला इंडिया आघाडी आणि शक्तिपीठ महामार्ग विरोधी कृती समितीच्या वतीनं साकडे घालण्यात आलं. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते माजी खासदार राजू शेट्टी यांच्या नेतृत्वाखाली करवीर निवासिनी अंबाबाईला साकडे घालण्यात आले. यावेळी अंबाबाई मंदिर परिसरात कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी करत शक्तिपीठ महामार्ग रद्द व्हावा अशी एक मुकानी मागणी केली. या आंदोलनात शिवसेना सहसंपर्क प्रमुख विजय देवणे, शिवसेना जिल्हाप्रमुख रवी इंगवले, राजू लाटकर, आर के पोवार, सचिन चव्हाण, व्यंकप्पा भोसले, रघुनाथ कांबळे, अनिल घाटगे, प्रकाश पाटील, तौफिक मुल्लानी, अजित पोवार, बाबासू चौगुले, शशिकांत पाटील चुयेकर, आनंद बनकर, दत्ता वारके, सागर कोंडेकर, सुयोग वाडकर, युवराज गवळी, भूपाल शेट्टे, मधुकर रामाणे, प्रवीण केसरकर, राजाराम गायकवाड, ईश्वर परमार, विनायक फाळके, सचिन पाटील, जय पटकारे, रियाज सुभेदार, फिरोज सौदागर, दिग्विजय मगदुम, भैया शेटके, किशोर खानविलकर, संपत चव्हाण, शशिकांत बिडकर, संजय पटकारे, विनायक घोरपडे, अक्षय शेळके, उमेश पाडळकर, वैशाली पांडेकर वैशाली पाडेकर आदींसह शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी विठ्ठल बिरांचे, कोल्हापूर.